समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी मात्र कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीमध्ये विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. याच शुभचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं दहा वर्षांचा यशस्वी असा टप्पा पूर्ण केलाय आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साई वाबळे रिट्रेडर्स, प्रोप्रायटर माननीय श्री सुजित सुरेश शेठ पाटील वाबळे, प्लॉट नंबर ए अकरा, एम I D C, Rahuri, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य पाच शून्य नऊ एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव बावीस पंच्याहत्तर शून्य नऊ एकाहत्तर. एम आर एफ ची शक्तिशाली हॉट आणि कोल्ड रिमोल्डिंग अधिकृत फ्रँचायझी साई वाबळे रिट्रेडर्स, राहुरी.